नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझा आवाज जर तुम्हाला क्लिअर येत असेल तर
हा, बोला ना. क्लास
तर आवाज क्लिअर येत आहे याचं नोटिफिकेशन द्या व्यवस्थित. यस टाईप करा फक्त.
क्लास सहापर्यंत चालू चालू सर व्यवस्थित.
चला, आवाज येतोय व्यवस्थित?
हां.
ठीक आहे. यामध्ये बघा, आपण महाराष्ट्र शासनाची कुठलीही परीक्षा जर म्हटली तर त्या परीक्षेमध्ये मराठी व्याकरण हा कमीत कमी पंचवीस टक्के वेटेजचा भाग आहे. मग पोलीस भरतीमध्ये जर आपण बघितलं तर पोलीस भरतीमध्ये जवळजवळ आपल्याला पंचवीस क्वेश्चन्स असतात आणि पंचवीस क्वेश्चन असल्याच्या नंतर हे जे पंचवीस क्वेश्चन संपूर्ण आहे तर हे आपल्याला स्पष्टीकरणासहित उत्तरे आपण ही वारंवार विचारलेली परीक्षेमध्ये आलेली प्रश्न आहे तर त्या प्रश्नांचा आपण स्पष्टीकरणासहित उत्तरे बघणार आहोत, जेणेकरून जर हीच प्रश्न जर तुम्हाला परत परीक्षेला जर आली तर त्याची उत्तरं तुम्हाला शंभर टक्के यायला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण जे महत्त्वाचे परीक्षेला वारंवार रिपीट झालेले क्वेश्चन्स आहे तर त्यांची स्पष्टीकरणासहित आपण उत्तरे पाहत आहोत. तर यामध्ये बघा, पहिला क्वेश्चन आहे की कृतज्ञ हा जो समासिक शब्द आहे तर तो कोणत्या समासाचा आहे. आता समासाची माहिती बघत असताना आपल्याला माहिती आहे समासाचे मुख्य जे उपप्रकार आहेत ते आहेत चार. म्हणजे यामध्ये अव्ययीभाव आहे, त्यानंतर तत्पुरुष समास आहे, त्यानंतर द्वंद्व समास आहे किंवा बहुव्रीही समास आहे. म्हणजे अशा प्रकारे समासाचे जे मुख्य प्रकार आहेत चार. मग आपल्याला इथे एक शब्द दिलेला आहे आणि तो आहे कृतज्ञ. आता यामध्ये बघा, कृतज्ञ जो शब्द आहे तर हा शब्दाचा अर्थही आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जातो. तर कृतज्ञ म्हणल्याच्या नंतर या शब्दाचा जर आपण अर्थ बघितला तर याचा अर्थ होतो की केलेले उपकार न जाणणारा, केलेले उपकार न जाणणार कृतज्ञ. आणि दुसरा एक असाच शब्द आहे तो म्हणजे कृतज्ञ आणि या शब्दाचा अर्थ होतो केलेले उपकार जाणणारा.
हो, उद्या या मग.
तर हा समासिक शब्द तर आहेच, परंतु अशा प्रकारेही इथेही परीक्षेला प्रश्न विचारला जातो, त्यामुळे हे दोन्ही प्रश्न व्यवस्थित लक्षात ठेवा. कृतज्ञ म्हणजे न आला म्हणजे केलेले उपकार न जाणणारा आणि कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार जाणणारा. तर यामध्ये कृतज्ञ शब्दाचा जर आपण विग्रह केला तर विग्रह काय होणार आहे, केलेले उपकार न जाणणारा अशा प्रकारे याचा विग्रह होणार आहे. मग या विग्रहानुसार आपल्याला बघायचं आहे समास कोणता आहे. मग यामध्ये नत्र तत्पुरुष समास, त्यानंतर कर्मधारय तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास किंवा अलुक तत्पुरुष समास हे चार वेगवेगळे उपप्रकारानुसार आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. तर यापैकी योग्य उत्तर कोणतं आहे ते आपल्याला बघायचं. तर यामध्ये बघा, नत्र तत्पुरुष समासामधलं जे पहिलं पद आहे हे नकार दाखवणार असतं, म्हणजे अ, अन, न, ना, नी अशा प्रकारचे जर पद असेल, पहिलं पहिलं अक्षर असेल तर त्याला नत्र तत्पुरुष समास असे म्हणतो. कर्मधारय समासामध्ये नाम आणि त्यानंतर विशेषण किंवा विशेषण आणि नाम किंवा विशेषण आणि विशेषण म्हणजे दोन्ही पदे एकाच विभक्तीत असणारे शब्द असतात, त्याला आपण कर्मधारय तत्पुरुष समास म्हणतो. म्हणजे तत्पुरुष समासामधलं दुसरं पद हे महत्त्वाचं असतं. त्यानंतर उपपदमध्ये बघा, शब्दाचा विग्रह केल्याच्या नंतर दुसरं पद हे उपपद म्हणजेच कृदंत किंवा धातू साधितचं असेल तर त्याला आपण काय म्हणतो, उपपद तत्पुरुष समास असे म्हणतो. म्हणून या शब्दाचा ज्यावेळेस आपण विग्रह केला तर विग्रह केल्याच्या नंतर या ठिकाणी हे जे पद आहे हे कृदंत किंवा धातू साधित आहे, म्हणून याचं जे उत्तर आहे तर ते आहे उपपद तत्पुरुष समास, म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, असाच एक महत्त्वाचा क्वेश्चन आहे. म्हणजे आपण भरपूर महत्त्वाचे पोलीस भरती असेल किंवा तुमची कुठलीही परीक्षा असेल महाराष्ट्र शासनाची ज्या ठिकाणी मराठी व्याकरण आहे, तर असे सर्व महत्त्वाचे जे क्वेश्चन्स आहे त्याच क्वेश्चनचे जे चार वेगवेगळे ऑप्शन आहेत त्यांच्या स्पष्टीकरणासहित आपण उत्तरे बघत आहोत. म्हणून या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी दुसरा क्वेश्चन आहे की मऊ मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास अधोरेखित शब्दाला कोणता प्रत्यय लागलेला आहे. आता यामध्ये बघा, शब्द आहे मेनाहून, मेनाहून अशा प्रकारचा शब्द आहे आणि या शब्दाला जो प्रत्यय लागलेला आहे हून, तर हा जो प्रत्यय आहे हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा लागलेला आहे. आपल्याला माहिती विभक्ती बघत असताना प्रथमा विभक्ती, द्वितीया विभक्ती, तृतीया विभक्ती, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, त्यानंतर संबोधन अशा वेगवेगळ्या विभक्त्या आहेत. मग यामध्ये प्रथमा विभक्तीमध्ये प्रत्यय लागत नाही, कारक अर्थ असतो कर्ता. द्वितीया विभक्तीमध्ये सलाते, सलानाते अशा प्रकारचे प्रत्यय लागत आहे. द्वितीया विभक्तीमध्ये प्रत्यय बघत असताना द्वितीयामध्ये प्रत्यय कोणते लागतात, स, त्यानंतर ला, त्यानंतर ते किंवा स, त्यानंतर ला, ना, ते. त्यानंतर जर तृतीया विभक्ती असेल तर तृतीयामध्ये ने, य, शी किंवा अनेक वचनामध्ये ने, ई, त्यानंतर शी, ही. त्यानंतर जी चतुर्थी विभक्ती आहे चतुर्थी विभक्तीमध्ये स, ला, ते आणि अनेक वचनामध्ये स, ला, ना, ते हे आहे चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय. त्यानंतर पंचमी विभक्तीमध्ये प्रत्यय लागतात ऊन आणि हून आणि अनेक वचनामध्येही ऊन किंवा हून प्रत्यय लागतात. त्यानंतर जर षष्ठी विभक्ती असेल तर षष्ठी विभक्तीमध्ये प्रत्यय लागतात चा, ची, चे किंवा अनेक वचनामध्ये चा, ची, चे किंवा चा हे शब्द प्रत्यय लागतात. त्यानंतर सप्तमीमध्ये प्रत्यय लागणारे शब्द आहे त, ई, आ आणि अनेक वचनामध्ये त, ई, आ. आणि त्यानंतर शेवटची जी विभक्ती आहे ती आहे संबोधन. संबोधनामध्ये एक वचनामध्ये प्रत्यय लागत नाही, परंतु अनेक वचनामध्ये नो हा शब्द प्रत्यय लागतो. तर या ठिकाणी योग्य उत्तर द्यायचं आहे की मेनाहून या शब्दाला नेमकं कोणता प्रत्यय लागलेला आहे, विभक्तीचा कोणता प्रत्यय लागलेला आहे याचं योग्य उत्तर द्यायचे. तर यामध्ये बघा जे हून प्रत्यय लागलेला आहे म्हणजे या ठिकाणी हून प्रत्यय लागल्याच्या नंतर या विभक्ती कोणती आहे, पंचमी विभक्ती. मग या ठिकाणी उत्तर नम उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, कोणती विभक्ती आहे, पंचमी विभक्तीमध्ये प्रत्यय लागतात हून आणि हून हे शब्द. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न दुसरा होता. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर तीन. आणि तीन नंबरचा जो क्वेश्चन आहे यामध्ये माहिती बघत असताना आपल्याला प्रश्न विचारला आहे, जी जी आधी पोहोचेल ती जिंकेल अधोरेखित शब्द कोणत्या सर्वनामाच्या प्रकारात येतो. सर्वनामाचा प्रकार विचारलेला आहे आणि सर्वनामाचा प्रकार बघत असताना या ठिकाणी जो सर्वनामाचा प्रकार आहे तर तो सर्वनामाचा प्रकार कोणता आहे, तर आपल्याला माहिती आहे सर्वनामाचे जर एकूण प्रकार बघितले तर सर्वनामाचे जे एकूण प्रकार आहेत सहा. सर्वनामाचे प्रकार किती आहेत, सहा. आणि प्रकार सहा असल्याच्या नंतर एकूण जी सर्वनामे आहेत तर ती सर्वनामे आहेत नऊ. एकूण सर्वनामे आहेत नऊ आणि सर्वनामाचे प्रकार किती आहेत, सहा. मग या ठिकाणी पहिलं सर्वनाम कोणतं आहे तर ते आहे पुरुषवाचक सर्वनाम. त्यानंतर दुसरं आहे दर्शक सर्वनाम, तिसरं आहे संबंधी सर्वनाम, नंबर चार प्रश्नार्थक सर्वनाम, त्यानंतर पाचला आहे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम आणि त्यानंतर सहाला आहे सहा नंबरचं आत्मवाचक सर्वनाम.
अशा प्रकारे जे सर्वनामाचे प्रकार किती आहेत? सहा आहे. मग आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारला, जी आधी पोहोचेल ती जिंकेल. मग दिलेले जे वाक्य आहे यामधील जे सर्वनाम वापरलेले आहे तर ते कोणतं आहे? तर यामध्ये बघा, पुरुषवाचक सर्वनाम म्हणल्याच्या नंतर पुरुषवाचक सर्वनामाचे तीन उपप्रकार आहे. यामध्ये पहिला आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, त्यानंतर दुसरा आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि त्यानंतर आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. यामध्ये प्रथम पुरुषवाचक सर्वनाम कोणता आहे? तर मी, आम्ही, आपण, स्वतः. त्यानंतर द्वितीय आहे तू, तुम्ही, आपण, स्वतः. त्यानंतर तृतीय आहे तो, ती, ते, त्या. मग अशा प्रकारचे वाक्यामध्ये रचना आहे का सर्वनामाची? तर नाही. त्यानंतर दर्शक सर्वनाम म्हणजे काय? एखादी जवळची वस्तू किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरलेलं असतं ते असतं दर्शक सर्वनाम. त्यानंतर आत्मवाचक सर्वनामामध्ये आपण आणि स्वतः या शब्दांचा वापर म्हणजे सर्वनामांचा वापर केलेला असतो. आणि जे संबंधी सर्वनाम आहे तर वाक्यातलं जे सर्वनाम आहे ते एक म्हणजे या ठिकाणी संबंध दाखवण्याचं काम करत आहे. म्हणून जी आधी पोहोचेल, जी आधी पोहोचेल ती जिंकेल. म्हणजे वाक्यामध्ये जे सर्वनाम वापरलेलं आहे हे सर्वनाम कोणते आहे? तर संबंधी सर्वनाम आहेत. म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. अशा प्रकारे हा आपल्याला तिसरा क्वेश्चन आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर चार, की वाक्य दिलेलं आहे खालील संयुक्त स्वर कोणता? आता यामध्ये चार स्वर दिलेले बघा, योग्य उत्तर कोणतं आहे? योग्य उत्तर सांगायचं आहे की संयुक्त स्वर कोणता आहे? आ आहे किंवा ओ आहे, ई आहे किंवा ओ आहे. आता वर्णमालेमध्ये बघा, वर्णमालेमध्ये जे बावन्न वर्ण आहे तर या वर्णाची माहिती देत असताना एकूण जे स्वर आहेत चौदा. आता चौदा स्वरांचं जर आपण वर्गीकरण बघितलं तर यामध्ये ऱ्हस्व आहे, त्यानंतर दीर्घ आहे, त्यानंतर संयुक्त आहे आणि त्यानंतर आदत्त स्वर आहे. आदत्त म्हणजेच इंग्रजी. आता यामध्ये आपल्याला विचारलं की संयुक्त स्वर कोणता आहे, तर आपल्याला माहिती आहे संयुक्त स्वर किती आहेत, एकूण आहेत चार. कोणकोणते? तर ए, त्यानंतर आई, त्यानंतर ओ आणि त्याच्यानंतर औ. अशा प्रकारे जे संयुक्त स्वर आहेत चार. मग आपल्याला विचारलं की खालीलपैकी संयुक्त स्वर कोणता आहे, मग खालीलपैकी संयुक्त स्वर बघत असताना जो चारपैकी एक कोणता आहे ते बघलं, आ आहे का तर नाही, त्यानंतर ई आहे का नाही, उ आहे का नाही. तर या ठिकाणी जो संयुक्त स्वर आहे तर संयुक्त स्वर कोणता आहे तर या ठिकाणी बघा या चारपैकीच एक आहे आणि तो म्हणजे ओ. म्हणजे ओ काय आहे? संयुक्त स्वर आहेत. म्हणजे वर्णमालेमध्ये संयुक्त स्वरांची संख्या आहे चार. मग संयुक्त स्वर कोणता आहे तर ओ आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर पाच, पदार्थवाचक नाम ओळखा. गंगा, पर्वत, त्यानंतर श्रीखंड आणि त्यानंतर शौर्य. पदार्थवाचक नामे. आता नाम म्हणल्याच्या नंतर सृष्टीतील कुठलाही घटक सजीव असो निर्जीव असो तो ओळखण्यासाठी किंवा त्याच्या अंगी असणारा गुणधर्म आणि भाव याला आपण काय म्हणतो? नाम म्हणतो. आता नामाची माहिती बघत असताना नामाचे जे उपप्रकार आहेत तीन, परंतु जे एकूण नामे आहेत, एकूण नामे किती आहेत? पाच. आता नामाची माहिती बघत असताना आपल्याला जी नामे आहेत तर नामाचं जर वर्गीकरण केलं तर यामध्ये नामाचं वर्गीकरण आहे सामान्य नाम, त्यानंतर दुसरं आहे विशेष नाम आणि त्यानंतर तिसरं आहे भाववाचक नामे. सामान्य नाम आहे, विशेष नाम आणि भाववाचक नाम. आणि यामध्ये जे सामान्य नाम आहे याचे परत दोन उपप्रकार आहे, एक आहे समूहवाचक आणि दुसरं आहे पदार्थवाचक नाम. समूहवाचक नाम आणि पदार्थवाचक नाम. मग आपल्याला विचारलेलं आहे पदार्थवाचक नाम, म्हणजे पदार्थवाचक नाम हे कोणते आहे की जी सहसा आपण मोजताना लिटर, मीटर, किलोग्रॅममध्ये मोजतो त्यांना काय म्हटलं जातं? पदार्थवाचक नामे. मग आपल्याला गंगा आहे, पतंग आहे, श्रीखंड आणि शौर्य ही चार वेगवेगळी नामं आपल्याला दिलेली आहे. म्हणजे चार वेगवेगळे ऑप्शन आहे, यापैकी आपल्याला पदार्थवाचक नामे बघायचे. लक्षात ठेवा, समूहाला दिलेलं नाव असतं सामान्य नाम, त्याचेच हे दोन उपप्रकार आहे. त्याच्यात मधला जर एक घटक आपण वेगळा केला तर ते आहे विशेष नाम, आणि व्यक्तीच्या अंगी असणारा गुणधर्म आणि भाव याला म्हटलं जातं भाववाचक नाव. म्हणजे आपुलकी, सहानुभूती, लक्षात ठेवा, जिव्हाळा, ममत्व अशा प्रकारचे शब्द. विशेष नाव म्हणजे एखाद्या व्यक्तीला दिलेलं नाव, राम, श्याम, भारत अशा प्रकारचे नावं विशेष नाव आहे. आणि समूहाचं नाव जे असतं सामान्य नाम. म्हणजे या ठिकाणी पर्वत जर नाव बघितलं आपलं तर कोणतं आहे? सामान्य नाम. मग त्यामध्ये बघा जे श्रीखंड आहे तर हे श्रीखंड कोणतं नाव आहे तर हे आहे पदार्थवाचक नाम, म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, पुढील क्वेश्चन आहे की वाक्यातील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आपल्याला काय सांगितले, क्रियापदाचा प्रकार म्हणजे वाक्यामधलं नेमकं क्रियापद कोणतं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला प्रश्न दिलेला आहे की कीर्तिश पुस्तक वाचत आहे. कीर्तिश पुस्तक वाचत आहे अशा प्रकारचं वाक्य आहे आणि वाक्य असल्याच्या नंतर या वाक्यामधील आपल्याला नेमकं क्रियापद कोणतं आहे तर हे चारपैकी एक कोणतं आहे हे आपल्याला उत्तर निवडायचे. मग यामध्ये बघा, जर द्विकर्मक क्रियापद असेल तर द्विकर्मक क्रियापद असल्याच्या नंतर वाक्यामध्ये दोन कर्म असणार आहे. म्हणजे समजा उदाहरण सांगायचं जर झालं तर आजीने नातीला गोष्ट सांगितली, जर अशा प्रकारचं वाक्य असेल तर त्याला म्हणणार आहे आपण द्विकर्मक वाक्य. सकर्मक वाक्यामध्ये वाक्यामध्ये कर्ता, त्यानंतर कर्म आणि नंतर क्रियापद असणार आहे. म्हणजे वाक्य वाक्य कसं आहे, सकर्मक. मग सकर्मक म्हणजे वाक्यामध्ये कर्म पाहिजेच. मग यामध्ये वाक्य दिल्याच्या नंतर वाक्यामध्ये कर्म जर असेल तर त्याला सकर्मक म्हणेल, जर कर्म जर नसेल तर त्याला आपण काय म्हणतो, अकर्मक म्हणतो. परंतु या ठिकाणी वाक्यामध्ये आपल्याला जे क्रियापद दिलेलं आहे तर क्रियापद कोणता, क्रियापद म्हणजे काय, क्रिया दाखवून अर्थ पूर्ण करणारा शब्द. लक्षात ठेवा, क्रियापद म्हणजे काय, तर क्रियापद म्हणजे वाक्यातील असे पद किंवा असा शब्द जो क्रिया दाखवतो आणि त्यानंतर अर्थही पूर्ण करतो, त्याला आपण क्रियापद म्हणतो. आता या वाक्यामध्ये वाचत हा जो शब्द आहे, वाच आणि त वाचत हा जो शब्द आहे हा वाक्यामध्ये क्रिया दाखवण्याचं काम करतो आणि आहे हा शब्द त्याला सहाय्य करण्याचं काम करतो. म्हणजे धातू साधित, धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद. लक्षात ठेवा, धातू साधित प्लस सहाय्यक. मग धातू साधित प्लस सहाय्यक जर असेल तर त्याला आपण काय म्हणतो, संयुक्त क्रियापद असे म्हणतो. म्हणजे वाक्यातील जो क्रियापदाचा घटक आहे, प्रकार आहे, तो कोणता आहे, संयुक्त क्रियापद आहे. म्हणजे संयुक्त क्रियापद वाक्य म्हणजे या ठिकाणी ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की नित्य, त्यानंतर सदा, सर्वदा, सतत, नेहमी ही क्रियाविशेषण जी अव्यय आहेत तर ही अव्यय कोणती आहेत, म्हणजे या ठिकाणी क्रियाविशेषण अव्ययाचा उपप्रकार विचारलेला आहे. मग क्रियाविशेषण अव्ययाचा उपप्रकार कोणता आहे तर कालवाचक, कालदर्शक, त्यानंतर सातत्यदर्शक अशा प्रकारचे ऑप्शन दिले. लक्षात ठेवा, सातत्यदर्शक आहे, कालदर्शक आहे, आवृत्तीदर्शक आहे, स्थलदर्शक आहे. तर यामध्ये बघा नित्य असेल, सदा असेल, सर्वदा असेल, सतत, नेहमी, तर हे काय दाखवत आहे, क्रिया घडण्याची जी क्रि एखादी वाक्यातील क्रिया केव्हा घडते त्याला म्हणतो आपण कालदर्शक. काय म्हणतो? कालदर्शक. परंतु कालदर्शकचे सातत्यदर्शक, आवृत्तीदर्शक, लक्षात घ्या, कालवाचकचे कालदर्शक, त्यानंतर सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक असे उपप्रकार आहे. म्हणजे क्रिया केव्हा घडली हे कालदर्शक सांगतं, परंतु त्या क्रियेमध्ये सातत्य असल्याच्या नंतर त्याला म्हटलं जातं सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय. आणि सातत्य दाखवणारे शब्द आहे. क्रियेमध्ये सातत्य दाखवले. बघा, नित्य क्रिया कशी घडत आहे? नित्य घडत आहे, सदा घडत आहे, सर्व सर्वदा घडत आहे, सतत घडत आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणणार आहे? सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की गाडी तासभर खोळंबली सबब मी उशिरा पोहोचलो, वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. आता उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? तर दोन मुख्य वाक्य किंवा एक मुख्य वाक्य आणि दुसरं उपवाक्य जोडणारा जो शब्द असतो त्याला आपण काय म्हणतो? उभयान्वयी अव्यय असे म्हणतो. मग यामध्ये आपल्याला हा जो शब्द दिलेला आहे सबब, तर ह्या दोन वाक्यांना जोडण्याचं काम करत आहे. लक्षात घ्या, गाडी तासभर खोळंबली सबब मी उशिरा पोहोचलो, म्हणजे दोन वाक्य जोडण्यासाठी हा शब्द आलेला आहे या ठिकाणी सबब. तर सबब हा जो शब्द आहे वाक्यातील जे उभयान्वयी अव्यय, वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखायचं सांगितलेलं आहे. तर या शब्दांनी या दोघाला जोडण्याचं काम केलं, म्हणून वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणता आहे? तर सबब हे आहेत. म्हणजे या शब्दाने ह्या दोन वाक्याला जोडण्याचं काम केले, म्हणून या ठिकाणी सबब हा शब्द वाक्यामध्ये उभयान्वयी अव्यय आहे, म्हणजे ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की रामाहून गोविंदा मोठा आहे. रामाहून गोविंदा मोठा आहे. रामाहून गोविंदा मोठा आहे अधोरेखित शब्दातील विभक्ती प्रत्ययाचा कारकार्थ खालीलपैकी कोणता आहे? आपल्याला कारकार्थ सांगायचा आहे आणि कारकार्थ सांगत असताना रामाहून गोविंदा मोठा आहे तर या वाक्यातील कारकार्थ, आता कारकार्थ म्हणल्याच्या नंतर बघा आपल्याला माहीत आहे जी प्रथमा विभक्ती आहे तर प्रथमा विभक्तीमध्ये कारकार्थ आहे कर्ता, लक्षात ठेवा. द्वितीया विभक्ती आहे तर द्वितीया विभक्तीमध्ये कारकार्थ आहे कर्म, लक्षात ठेवा. तृतीया विभक्ती.